रुग्णांना तातडीनं उपचार मिळावे यासाठी शासनाकडून 108 रुग्णवाहिका सुरू करण्यात आल्या आहेत. यासाठी सरकार करोडो रुपये खर्च करते. या रुग्णवाहिका ऑपरेट करण्यासाठी कंपनीला कंत्राट दिलं जातं. मात्र या रुग्णवाहिकांची सेवा खरंच सर्वसामान्य आणि गोरगरिबांना मिळते का, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. एका बेवारस रुग्णासाठी जागरूक नागरिकानं 108 रुग्णवाहिकेला फोन केला. त्यानंतर रुग्णवाहिका संचालन केंद्रातील महिला कर्मचाऱ्यानं बेवारस रुग्णाला कुठल्याही दवाखान्यात घेतलं जात नाही असं सांगत फोन करणाऱ्या व्यक्तीलाच मानसिक त्रास दिलाय. या घटनेमुळे 108 ही रुग्णवाहिका सेवा खरंच सर्वसामान्य आणि गोरगरिबांसाठी आहे का, असा प्रश्न पडतोय. रुग्णवाहिका कॉल सेंटरवरील महिला कर्मचारी आणि समाजसेवक सलमान अत्तार यांच्यातील हे संभाषण ऐका आणि आपले अनुभव किंवा आपल्या प्रतिक्रिया कमेंट करा.
हॅलो.
हॅलो हॅलो.
हां.
हां, नमस्कार. तुम्ही सलमान अत्तार बोलताय का?
हो, बोलतोय.
तुम्ही एका पेशंटसाठी 108 गाडीला कॉल केला होता बघा.
हो, सकाळी केला होता.
हां, तो त्या पेशंटजवळ तुम्ही नातेवाईक आला नाही, फक्त कॉलच दिला आणि पेशंट उचलून न्यायला सांगितलं. असं कसं काय केलं?
नातेवाईक नाही मी त्यांचा.
अहो, तुम्ही नातेवाईक नाही तर मग 108 गाडीला कॉल तर तुम्हीच दिला की नाही? जे कॉल देतात ते नातेवाईक असतात.
होय का? कधी शासनाचा नवीन GR आलाय का, जो कॉल देतो तो नातेवाईक असतो?
नियमानुसार. हो हो हो, हा नवीनच नवीन नियम आहे सर हा.
कधी आलाय मॅडम?
विदाऊट नवीन नियमच आहे. जर हा तो पेशंटकडे नातेवाईक नसेल तर आता त्या पेशंटची जी काय हायरिस्क गोष्ट आहे ते आम्ही कुणाला कळवायला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं?
आता बेवारस माणसाचा, मॅडम हॅलो, 2 मिनिट थांबा.
तुम्ही तर सामाजिक संस्था चालवता. हां,
बेवारस माणसाचा नातेवाईक कुठं आणायचा? तो माणूस रोडवरला मृत्यूला झुंज देतोय, त्याला हॉस्पिटलला पाठवायचं का त्याच्या नातेवाईकाला शोधायचं?
मला तेच तुम्हाला सांगायचं आहे. ऐका ना काका, जे त्या पेशंटला जे इथं गोष्टी द्यायच्या असतात ना, ते बघायला किंवा ते सांगायला इथं रिलेटिव्ह नकोत का?
हा हा मॅडम, बेवारस तुम्हाला ऐका मॅडम, तुम्हाला पण कायद्याची थोडीफार माहिती पाहिजे.
तुम्हाला असं नाही वाटत का एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून?
बेवारस म्हणून MLC दाखल केली का तुम्ही?
आहे माहिती आम्हाला. हो, केली की. पोलीस पण येऊन गेले. आम्ही ह्याला काही करत नाही म्हणून सांगून पण गेले, लिहून पण गेले तसे.
मग बेवारस म्हणून MLC दाखल करा आणि सोलापूरला रेफर करा.
हो, अहो केली. सोलापूरवाले पण बेवारस घेत नाहीत. बेवारस कुठल्याही दवाखान्यात सध्या चालतच नाही. ते तुम्हाला पण म्हणजे तुम्ही त्या वरिष्ठ कार्यालयाला संपर्क करून विचारा ना दादा.
कशामुळे चालत नाही?
आम्ही तुम्हाला कुठे काय बोलतोय?
ऐका, मी बघा, ते तुमची रेकॉर्डिंग मी आरोग्य मंत्र्याला हे करतो.
करा ना, करा हो दादा, करा, काही प्रॉब्लेम नाही.
हा, ते तुम्ही जी म्हणताय ना, ऐका 2 मिनिटं, बेवारस माणसाला दवाखान्यात ट्रीटमेंट मिळणार नाही, हा कुणाचा नियम आहे?
हां हां, शासनाचा.
शासनाचा नियम आहे. नीट जे बोलताय त्यात तुमचं नाव सांगा, तुमची ऑन ड्युटीला काय आहे तुम्ही ते मला सगळं सांगा.
हो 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 हो, तुम्ही एक दो 10च मिनिटासाठी तुम्ही काही थांबू नका पेशंट जवळ. मी तुम्हाला पेशंटचे नातेवाईक म्हणून थांबायला सांगत नाही.
नाही नाही, मी बघा आरोग्य मंत्र्याला ही रेकॉर्डिंग पाठवायचं माझ्याकडे लागलं. बेवारस माणसाला सरकारी दवाखान्यात घेणार नाहीत हे शब्द तुमचे आहेत बरं का.
हो हो, असं सिव्हिल हॉस्पिटलचे CS sir जे असतात का नाही, सिव्हिल सर्जन, त्यांनी 108 गाडीच्या डॉक्टरला सांगितलं की बेवारस पेशंट आमच्याकडे आणू नका.
हा हा
तशी त्यांची मिटिंग घेतली. हे मी सिव्हिल हॉस्पिटलचं बोलते, पंढरपूरचं बोलत नाही.
हा
हे तुम्ही नीट ऐका.
हा,
हां, की अशी कुठं मिटिंग घेतली ती मला माहीत नाही. त्यांनी मला आत्ता फोनवर त्या डॉक्टरनी सांगितलं, विशाल जाधव डॉक्टरनी.
ऐका, तुम्ही फोनवर तर सांगू नका. त्यांनी जी मीटिंग मध्ये ते लेटर मला त्यांचं जे जे आहे त्यांनी काय तर नोटिफिकेशन काढलं असेल ना, ते ते जे
हां, मग तुम्ही आता धोत्रे सरांना फोन करणार आहे की नाही, त्यांना ते लेटर वगैरे सगळं एकदा विचारा, कारण मला तरी ते लेटर किंवा त्यांचं मिटिंग माहीत नाही.
त्यांना मला मला ऐका, मला मॅडम, मला जे तुम्ही बोलताय ना हे लेखी मला द्या. मी इथनं पुढं तुम्हाला बेवारस माणूस येत नाही, मला हे सगळं लेखी स्वरूपात द्या.
कसली?
मी माझ्या पद्धतीनं काय करायचं ते करतो. मला लेखी स्वरूपात द्या की तुम्हाला फोनवरनं आदेश आलेत.
हो चालेल. लेखी स्वरूपात अहो मी कसं काय देणार? तुमचं ह्याच्यात नाव आहे म्हणून मी तुम्हाला कॉल केलाय.
तुम्ही तुम्ही मला फोन केलाय तर मी तुम्हालाच बोलणार. मला दुसऱ्या कोणी फोन केला मी त्यांना, मला लेखी स्वरूपात द्या की तुम्ही बेवारस माणसं हॉस्पिटलला पाठवू नका.
हा, मग बरोबर आहे ना, तुम्ही 108ला कॉल केला की नाही? हा, बरोबर आहे.
मी माझ्या पद्धतीनं बघतो काय करायचं ते.
मग तुम्हाला पाठवू नका असं कुठं बोलले मी? फक्त तुम्हीच कॉल केला होता का हे बोल, तुम्ही नीट ऐकलं नाही का? मी तुम्हीच पाठवायला म्हटलं का?
तुम्ही काय म्हणला, रेकॉर्डिंग होय झालेलं आहे माझं सगळं, हे तुमच्या माझ्याकडे सांगतो.
आता चालू द्या की रेकॉर्डिंग. तुमचं काय माझं तुमचं नाही चाललं तर माझ्याकडे आहे, माझ्याकडून घ्या तुम्ही.
हा हा, देतो.
मी कुठं काय बोलते तुम्हाला?
तुम्ही तुमचे शब्द काय आले की बेवारस माणूस घेऊ नका म्हणून सांगितलेत, तुमचे शब्द होते.
हां, तुमच्या हां बेवार हो, सिव्हिल हॉस्पिटलच्या सिव्हिल सर्जन डॉक्टरांनी कधी मिटिंग घेतली हे माहीत नाही, पण त्या मिटिंगमध्ये असं सांगितलं की बेवारस पेशंट सिव्हिलला घेऊन येत जाऊ नका.
हा, मग सिव्हिलचा प्रॉब्लेम झाला, तुम्हाला काय अडचण आहे?
अजून एकदा मी बोलते, अजून एकदा मी बोलते, कारण इथून ते पेशंट आपण सिव्हिलला रेफर करतो.
मग तुम्ही इथं ट्रीटमेंट होत नाही का त्या पेशंटची?
नाही नाही, इथं पेशंटची ट्रीटमेंट होते ऑलरेडी, पेशंटची ट्रीटमेंट केलेली आहे.
हा हा
आमच्या डॉक्टरांनी जी तिची चिठ्ठी लावलेली आहे की नाही सोलापूर सिव्हिलची, त्या अनुषंगाने 108 गाडीला कॉल केल्यावर त्यांनी तुमच्या सामाजिक संस्थेचा नंबर आणि ते नाव दिलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला कॉल केलंय.
हा, तुम्ही मॅडम किरकोळ जरी विषय असला, किरकोळ जरी विषय असला तुम्ही पेशंट सोलापूरला रेफर करता.
मी तुम्हाला ओळखत नाही.
तुम्हाला इथं ट्रीटमेंट करायला अडचण काय आहे?
नाही नाही, ऐका, तुम्ही सामाजिक कार्यकर्ता कोण तुम्ही?
तुम्हाला डॉक्टर नाही आहेत का, मशिनी नाहीत का, काय नाहीये तुमच्या?
ऐका ना, इथल्या डॉक्टरांना येऊन तुम्ही समक्ष बोला, समक्ष भेटा.
मी मला आता मी तुम्ही जे बोललात ना मला की सोलापूर सिव्हिलवाल्यांनी बेवारस पेशंट घेऊ नका म्हणलेत, तर महाराष्ट्र शासन आणि आरोग्य खात्यापेक्षा जर त्यांना पुढचे निर्णय घ्यायला त्या ऑथॉरिटी जर दिला असेल आरोग्य मंत्र्यांनी की तुम्ही बेवारस पेशंट रोडला मेला तरी चालेल पण हॉस्पिटलला घेऊ नका, हे जे तुम्ही नियम काढला या नियमावलीची परत मला पाहिजे, ह्या नियमावलीची मला परत पाहिजे.
मला तुम्हाला काही बोलायचं नाहीये. हो, हे मला त्या डॉक्टरांनी सांगितलंय. हो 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 हो. मग आता ऐका ना, तुम्ही हो, तुम्ही त्या पोलीस स्टेशन, नाही नाही, त्या पोलीस स्टेशनला नाही का हे विचारू शकत आता तुम्ही? ते असं बोलून गेले आम्हाला, एवढं लिहून गेले ते, ते नाही तुम्ही विचारू शकत सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्ही नाही का हे विचारू शकत त्यांना?
काय बोलून गेले ते?
जसं की आता तुम्ही मला सगळं विचारता की नाही.
त्यांचं कामच नाही. अहो, MLC दाखल केल्यानंतर एकतर तुम्ही ट्रीटमेंट करा, नाहीतर पुढे रेफर करा.
हां हां नाही, आम्ही ट्रीटमेंट केलीच आहे, आम्ही ट्रीटमेंट केली.
बरं, पुढे पुढे ते घेत नाही. थांबा 2
आम्ही कुणालाच न ट्रीटमेंट करता ठेवत नाही. जशी तुमची एक सामाजिक संस्था आहे की नाही, तशी आम्ही पण दिलंय त्यांना ट्रीटमेंट.
आज तुम्ही जे हा
आम्ही तसं कसं ठेवणार त्यांना?
ऐका की मॅडम, तुमचं जे अडचण आहे, तुम्ही काय म्हणता की सोलापूरवाले म्हणतात की आम्ही बेवारस घेत नाही.
हां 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 बरोबर.
त्यांचं जे नियमावलीची प्रत, सूचना प्रत त्यांनी काढली असेल की आम्ही बेवारस, ती सूचना प्रत मला द्या, मी आरोग्य मंत्रालयाला ते मेल करतो.
हां
आणि सोलापूरला जे बोंगळ कारभार उठलेला आहे, बेवारस माणसाला रोडला मेला तर चालेल पण दवाखान्यात घेणार नाही, या जे अंमलबजावणीवर मी माझ्या पद्धतीने घेतो.
हो हां हां ऐका ना दादा, तुम्हाला तुम्ही जे बोलताय ना ते बरोबर बोललात की ती प्रत तुम्ही जसं म्हणता की नाही आम्हाला पाहिजे, आम्ही पण ह्याच्याचसाठी वाद करत असतो, ह्याच्याचसाठी भांडत असतो.
हा हा
आम्ही पण तुमच्या ह्या सगळ्यांच्या अगोदर आम्ही पण एक माणूस आहे, आम्ही नंतर कामं करतोय, हे लक्षात घ्या.
कोणी नियम काढला? काय नाव आहे त्या डॉक्टरांचं?
विशाल जाधव, आता मी त्यांनाच कॉल केला होता 108 गाडीने.
विशाल जाधव कोण आहेत ते?
ते मला माहित नाही, ह्याच्या पेपरवर त्यांचं नाव आहे.
बरं, म्हणजे ते सोलापूरचे कोणी काढले म्हटलं ना तुम्ही आदेश?
मग मी त्यांना कॉल करून सांगितलं, डॉक्टर म्हटलं इथं तुमचा नंबर आहे, तुम्हाला पेशंटला न्या म्हणून सांगितल्यावर तुम्ही सरळ नेत नाही म्हणून बोललात.
हा
त्यांना ट्रीटमेंट दिली, सुया लावल्या, तो पेशंट एका ठिकाणी आता कॉटवरून पडला, काय झालं नाही म्हणे, मला काय सांगू नका, ज्यांनी मला कॉल दिला तिथून मी पेशंट आणला.
हा
बरं ठीक आहे म्हटलं, कॉल दिला म्हणजे त्यांनी न्यायला सांगितलं म्हणूनच तुम्ही आणला ना म्हटलं, ठीक आहे म्हटलं.
बरोबर. नाही नाही, तुम्ही सोलापूरला जे आता सिव्हिलला कोण आहेत मेन, ज्यांनी हा GR काढला त्यांच्या मनानं, महाराष्ट्र शासन त्यांच्या जर हिशोबानं चालत असेल तर त्यांना जे काय मी आरोग्य मंत्रालयाला लेटर पाठवतो, मेल पाठवतो आणि जे काय ती चौकशी लावू त्या गोष्टीवर.
सिव्हिल
जे काय संबंधित नालायक लोक याच्यामध्ये इन्क्लूड आहे त्यांच्यावर होते का कायदेशीर कारवाई?
मी हे 100% करा उलट, कारण फक्त ह्या एकाच पेशंटला नाही, अशा भरपूर पेशंटला न्याय मिळेल. मी तर हे सांगते.
नाही मिळणार ना. अहो, रोडला मी आला तर चालतो पण दवाखान्यात घेणार नाही. हा जर नियम महाराष्ट्रात, दुर्दैव आहे महाराष्ट्राचा, UP Bihar होऊन बसलाय महाराष्ट्राचा.
अहो मी काय म्हणायला लागले दादा की तुम्ही हे एका पेशंटसाठी करलात ना तर बाकीच्या कितीतरी पेशंटसाठी न्याय मिळणार.
अहो, मी यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार, आवाज उठवणार, आरोग्य मंत्र्याला मेल टाकणार, जे काय मला तिथपर्यंत पोहोचेल. फक्त मला सोलापूरची ती प्रत द्या, मला प्रूफ पाहिजे समोर मांडायला.
मी स्वतः सांगितली ना, मी अजून माझ्याकडे अशा भरपूर तक्रारी आहेत त्या सुद्धा देते तुम्हाला, त्याच्यावरती सांगायला.
नाही ना, तुम्ही जे प्रत जी त्यांनी नोटिफिकेशन त्यांनी जी प्रत काढलेली आहे नियमावलीची की ते
ते मागून मला सुद्धा द्या, मी तर तुम्हाला विनंती करून सांगते की मला सुद्धा द्या.
नाही, ते प्रत त्यांनी, ऐका की मॅडम, त्यांनी तुम्हाला सांगितलंय ना की आम्ही बेवारस माणसं घेणार नाही.
विनंती म्हणजे मी काय तुम्हाला जबरदस्ती नाही करत, पण येत नाही म्हटले, मग आम्हाला सिव्हिल सर्जननी सांगितलंय आणि आमची त्याच्यात
मग सिव्हिल सर्जनच्या लेटर पॅडवर आम्हाला ते लेखी द्या म्हणावं की तोंडी भाषा चालत नसते म्हणावं कायद्यामध्ये. सिव्हिल सर्जनचं एक लेटर द्या की आम्ही बेवारस माणसं घेणार नाही, त्याच्यावर सिव्हिल सर्जनचा सही शिक्का मागा त्यांना.
नका दादा, तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणून हे सगळे प्रश्न विचारू शकता. आम्हाला हे खरंच अशी उत्तरं मिळतील असं तुम्हाला खरंच खात्रीने वाटतं का सांगा बरं प्रामाणिकपणे?
नाही नाही, ऐका की तुम्हाला पूर्ण अडवणूक होते ना की तुम्ही बेवारस घेणार नाही, त्यांना म्हणा बेवारस पुढं जे जे 108 न बऱ्यापैकी जे रुग्ण पाठवतात ते समाजसेवक पाठवतात, बरोबर आहे?
हां हो.
किंवा सामान्य नागरिक पुढाकार घेऊन 108 मध्ये त्या माणसाला पाठवतात.
अहो मी उद्या रस्त्यावर मला असं काय दिसलं तर मी पण कॉल करते.
हा, मग विषय तेच आहे, म्हणजे ज्याला सामाजिक इच्छा आहे तोच माणूस हे करतो.
हो, तोच करणार हे सगळं.
मग त्यांना काय म्हणावं की
पण पुढे नाही घेतलं मी
नाही नाही, त्यांना तुम्ही तेच म्हणावं की सर म्हणावं पंढरपुरातले काही समाजसेवक 108 न म्हणून रुग्ण पाठवतात. मग रुग्ण पाठवल्यानंतर त्यांना जर आम्ही म्हटलं की आम्ही बेवारस घेणार नाही, ते म्हणतात की आम्हाला एक प्रत द्या तुमची की तुम्ही बेवारस माणूस घेणार नाही, मग तुमचा जे नियम आहे त्या नियमाची आम्हाला प्रत द्या, आम्ही ते पाठवत नाही. त्यांनी एवढी प्रत तुम्ही कॉटेजमध्ये चिटकवा की 108 मध्ये आम्ही बेवारस माणसाला आवडव, त्यांची प्रत फक्त घ्या.
आता ते आम्हाला देतील का दादा? तुम्हीच सांगा.
त्यांनी तुम्हाला ऐका की ताई, ताई तुम्हाला त्यांना आडवं लावलंय ना, त्यांनी तुम्हाला आडवं लावलंय, एक गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही मला आडवं लावलं तर मी तुम्हाला जबाब विचारणार आहे.
तुम्हाला कशाला आडवं लावायचंय दादा? तुमचं त्यांनी मला जे मी म्हटलं ठीक आहे बरं, तुम्हाला ज्यांनी कॉल केला त्यांचा तरी आम्हाला म्हटलं सांगा, माहिती सांगा म्हणून त्यांनी सांगितलं.
नाही नाही, मी सगळं देतो तुम्हाला, फक्त तुमच्या जे सोलापूरच्या जे मोठ्या हॉस्पिटल नियम काढलेला आहे तो म्हणजे स्वयं नियम आहे, शासनाच्या विरोधातला नियम आहे तो. कारण शासनाचा GR मी प्रत्येक आठवड्याला वाचतो. 108 मध्ये रोडला बेवारस माणूस दिसला तर तरीच 108 ला फोन करा आणि त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करा. आणि ह्यानंतर जर शासनाच्या विरोधात जाणारे निर्णय स्थानिक तिथले डॉक्टर घेत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याचं एक काम आम्हाला करावं लागेल.
मग ते civil surgeon hospital, civil hospital जे आहे तिथले जे मेन असतात सिव्हिल सर्जन, त्यांनी कधी त्यांच्या त्यांच्या कुठल्या काळामध्ये मिटिंग घेऊन त्यांना हे आदेश
हा, आज त्यांच्या काळात त्यांनी मिटिंग घेऊ द्या, मी नाही म्हणत नाही. त्यांचा नियम त्यांनी फक्त त्या नियमाची नियमावली प्रत मला द्या आणि तुम्ही त्यांना म्हणा की हॉस्पिटलमध्ये नियमावली प्रतची जरूरत आहे. डॉक्टर धोत्रे साहेबांना सांगा किंवा कुणाला सांगा, मी बोलतो सरांना.
हे बघा, साहेबांना सांगायचं आणि कुणाला सांगायचं त्यांना मी तर मग पहिला प्रथम त्यांना सांगितलं असतं तुम्हाला त्रास देण्याचा
त्यांना म्हणा, त्यांनी मला ओळखतात की सलमान आतार बेवारस माणसं हॉस्पिटलला पाठवत राहतात, पण सोलापूरच्या सिव्हिल सर्जन
तुम्हाला असं वाटायला लागलंय का की मला तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास द्यायचा म्हणून?
नाही, त्रास नाही, मला त्रास होत नाही. त्या माणसाला ट्रीटमेंटची गरज आहे, त्या माणसाला ट्रीटमेंट मिळत नाहीये.
मी तुम्हाला ओळखत नाही, मी कसं तुम्हाला असं?
अहो मॅडम, त्रासचा विषय नाही, फक्त एक नियमानं तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की जो सोलापूर सर्जननं नियम काढलाय सिव्हिल सर्जननं, त्या नियमावलीची मला प्रत पाहिजे.
जातो हे पण लक्षात ठेवू द्या.
ऐका की ताई, ताई, त्या सोलापूर सिव्हिल सर्जननं जो नियम काढलेला आहे त्या नियमावलीची प्रत फक्त तुम्ही उपलब्ध करा. त्या सिव्हिल सर्जनवर काय कायदेशीर कारवाई करता येईल त्याच्या बाजून आम्ही निर्णय घेतो. जे काय निर्णय घ्याल.
त्याची नियमावली जरी नाही ना उपलब्ध झाली मला समजा, तरी पण मी आता असा एखादा मी डायरेक्ट सिव्हिलला कॉल करते, सिव्हिल सर्जन सरांना, आणि त्यांचं रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवून देते.
नाही, तुम्ही ऐका, तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनी जर तो शब्द वापरला की बेवारस घ्यायचं नाही तर सर मला ते नियमावलीची परत तेवढी आम्हाला दिली तर पुढे येणाऱ्या लोकांना ते दाखवायला आम्हाला सोपं पडेल.
फोन करताना त्यांना तसंच विचारणार आहे की सर आम्हाला असे असे 108 वाले बोलतात, तर तसं काही नियम किंवा काय असेल तर प्लीज द्या आम्हाला, किंवा ते काय बोलतील ते सगळं ऐकून तुम्हाला तो फोन आहे असं रेकॉर्डिंग पाठवते ना मी.
हाय असं पाठवा आणि सर्वप्रथम त्यांचं नाव वगैरे विचारा. जे काय न्यूजच्या माध्यमातून जे काय व्हायरल करता येईल ते मी करतो.
हा, मी तुम्हाला पाठवते, कारण हे बघ कसं असतं माहितीये का, ह्या सगळ्यांच्या मध्ये कोण भरडला जातं हे तुम्ही पण लक्षात घ्या.
अहो, जे ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या माणसालाच हा त्रास होतो.
कारण हा त्रास फक्त आम्हाला होतो. आता उद्या त्याच पेशंटला जर काय झाले ना तर तुम्हीच येणार आहेत पहिल्या प्रथम व्हिडिओ करून आमच्या बातम्या व्हायरल करायला. हे पण
नाही ना, आम्ही तसं येत नसतो. मी कॉटेज मधले बेवारस माणसाचा अंत्यविधी मी स्वतः करतोय.
मी काय वाईट तुम्ही म्हणत, पण पहिल्या प्रथम ते तसंच घडतं. मी आज 24 वर्ष झालं इथं काम करते आणि हे अनुभव घेते.
नाही ना, विषय त्याचा नाही,
मी काय बाहेर गावातली नाहीये.
नाही नाही, अहो इथल्याच माणसाला इथली कंडिशन माहित असते. आम्ही पण पंढरपूरचेच आहे. विषय फक्त एवढा चाललाय की वारीमध्ये सुद्धा, एरीवारी सुद्धा जे बेवारस माणसं येतात, बेवारसला ट्रीटमेंट करायला फक्त पंढरपूर आणि सोलापूरमध्ये अडचण आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर तुम्ही कुठेही जावा, बेवारस माणसाला येतात, घेऊन जातात. सोलापूर जिल्ह्यातच अशी काय अडचण आहे?
तुमचं चुकतंय, पंढरपूरमध्ये अडचण आहे असं अजिबात म्हणू नका, कारण त्या पेशंटला, प्रत्येक पेशंटला प्रायमरी ट्रीटमेंट केल्याशिवाय कुठल्याच आम्ही अजिबात पाठवत नाही.
अहो तुम्हाला सांगतो, पेशंटला विकनेस जरी असेल तर सोलापूरला रेफर करतात, म्हणजे इथं काय आहे का नाही?
आता सध्या माझ्याजवळ जर पेशंट आहेत ना, ते सगळे दारू पिलेले पेशंट आहेत, तरी त्यांना सलाईनच चालू आहे.
नाही नाही, ते विषय वेगळा झाला, कारण माझा मी पर्सनल अनुभव शेअर करतोय मॅडम.
दारू पिलेले जे पेशंट असतात ना ते विकनेस म्हणूनच आलेले असतात, त्यांना दुसरा काय आजार नसतो.
माझा मी पर्सनल अनुभव तुम्हाला शेअर करतोय. मागच्या महिन्यात मी एक पेशंट तिथं ऍडमिट केला होता. विकनेस जास्त आहे म्हणून सोलापूरला रेफर करणे हे कितपत योग्य आहे हे तुम्हीच सांगा.
पण त्याला काही ना काही प्रायमरी दिलंच असेल ना दादा, तसंच कसं पाठवतील तुम्ही सांगा बरं.
अहो ते सगळं मी तिथं कोणतरी शेख म्हणून डॉक्टर आहेत तिथं, त्यांच्याशी माझं त्या संदर्भात बोलणं झालं. माझे मी पूर्ण अपडेट मध्ये घेतलेलं. फक्त आता जे आपला अडचण आहे की
पंढरपूरमध्ये शेख डॉक्टर कुणीच नाही आहेत
सांगतो कोण डॉक्टर.
नाही नाही नाही, शेख डॉक्टर अजिबात नाही आहेत. आता मी 24 वर्ष झाले इथेच आहे.
एक मिनिट एक मिनिट, माझ्या नंबर आहे त्यांचा. समीर शेख म्हणून आहे बघा.
कोण कोण कोण?
समीर शेख म्हणून डॉक्टर आहे, ते कॉटेजला आहे.
अरे हा, बर बर, ब्रदर आहेत, ब्रदर
बरोबर आहे का? आहेत ना. मग ते कोण असेल ते शेख ब्रदर डॉक्टर कोण आहे त्यांना? हा हा, मग त्यांच्याही माझं सविस्तर बोलणं झालेलं आहे. मग त्याच्यावरती एक पूर्ण मी कलेक्शन तयार करतोय, अडचणी काय आणि कशासाठी चाललेल्या आहेत. आता ह्याच्यात तुम्ही एक नवीन अडचण मांडली, तर अडचण अशी आहे की सोलापूर सर्जन नाही, सोलापूर सर्जन म्हणतात
अडचण असलेली तुम्हाला सांगायला नकोय का?
नाही नाही, सांगितलं बरं झालं, पण आता जे सोलापूर सर्जननं काढलेला नियम बेवारस व्यक्तीला दवाखान्यात घेतला जाणार नाही, याचं एक नियमावली घटनापत्र त्यांनी काहीतरी केलंच असेल.
ते घटनापत्र फक्त त्यांना मागा.
त्यांनी सांगितलं तेवढंच मी तुम्हाला बोलले.
नाही, त्यांना म्हणा सर
त्यांना फोन करतेच आहे. नाही नाही, मी पण फोन करूनच घेते ना की
त्यांना तोंडी बोलू नका काय, तुम्ही जे नियम काढले
108 वाले चुकीचं काय सांगतात हे पण मला कळेल ना मग.
हा, म्हणजे त्यांना म्हणा तुम्ही नियम काढलाय आम्हाला मान्य आहे, फक्त तोंडी नको, ते नियम आम्हाला लेखी पाहिजे.
नाही, मी त्यांना फोन करूनच सांगते की कदाचित असंही व्हायला नको की 108 वाले जर गुमराह करत असतील तर त्यापेक्षा त्यांना डायरेक्ट फोन केलेला बरंच आहे ना.
नाही, डायरेक्ट डायरेक्ट बोला किंवा मला पण फोन नंबर पाठवून ठेवा, मी आमदार साहेबाला भेटून त्यांना बी चर्चा करायला होतो.
हो हो, सिव्हिल सर्जनचा तुम्हाला सुद्धा नंबर पाठवून
सिव्हिल सर्जनचा नाव नंबर मला पाठवा, फक्त त्यांचं नियमावली जे घटनापत्र आम्हाला द्या म्हणा, आम्ही इथनं पुढे बेवारस माणसाचं काय करायचं ठरवतो.
दादा, 100% मी तुम्हाला त्यांचा पण नंबर पाठवते. कॉल केल्यानंतर त्यांनी काय सांगितलं हे सुद्धा सांगते.
ते रेकॉर्डिंग करून घ्या बरं का मॅडम.
हो हो, नक्की.
रेकॉर्डिंग करून घ्या, म्हणजे आपल्याला भविष्यात जर काय मोठे पाऊल उचलायचे म्हटलं तर ते रेकॉर्डिंग आपल्या कामाला येणार आहे ते.
100% मी त्याचं रेकॉर्डिंग पण ठेवेन, त्याचे ऑडिओ क्लिपच तुम्हाला पाठवेन.
ओके ओके, नक्कीच नक्कीच, धन्यवाद मॅडम. ओके
ओके.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.